चला हॉटेलमधून चला बाहेर फिरने को चलो.
चलो चलो.
चलो चलो. हाय किसे में मेरे. हा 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 हा. अंधार भडक झाला आता. होय, अंधार भडक झाला.
अंधार बुडूक नवा.
ही मार्केट लाईन बघा. काय फिरायचे, काय फिरायचे, हा? काय फिरायचे हे आज?
चपला चपला बघा चपला.
चपल्या. हा, चपल्या काय बघा. हा? चपला भारी आहे ना, एक नंबर. जेवढं उजेड आहे तेवढंच पांढरा दिसते ना जसं काय.
चमचा आहे तसलं.
प्लास्टिक.
नॉनस्टिक वर.
हा, हे फास्ट फूड. कपडे कपडे लय काय काय आहे. कॉफी. हा, आपण घेतली एकदा तिकडे.
एकदा हा, गोव्याला गोव्याला.
गणपतीपुळ्याला. हा, कपडे चोपडे मॉल बिल लय मोठे. हा?
स्ट्रॉबेरी या की बघू.
कुठं? तर बघू म्हण.
जेवणाचं ही हो का नाही?
हा, हे स्टिकर आहे ते का?
होय.
स्टिकर आहे.
तसलं फ्रीजला लावते ती ते का नाही?
हा, फ्रीजला लावते ती.
वडापाव का?
हा.
ही चिटकवलेलं आहे काय?
हा, चिटकवलेला आहे फ्रीज मध्ये. इकडे बघा बरं. हा, इकडे बघा. हा.
हे तिकडे बघ कशी.
हा, इकडे बघा. थांबा. हा हा. तिकडे तिकडे चोहीकडे सगळं.
आणले आणले फिरायला म्हणल्यावर काय तर कपडा चपडा घ्यावं.
कपड़ा चपड़ा बहुत महंगा है इधर.
हाँ, देखते देखने को भी पैसा है.
हाँ, फिर क्या है, पोपट काय को करेंगे.
जाके आएंगे, पैसा विचारने आणि बाहेर आएंगे.
तर बघ, मॅप्रोज स्ट्रॉबेरी सगळ्या हो. Strawberry strawberry.
तो खुश होती तर काय लटकिवले.
पावा, लेग पीस.
तो खुश दिसं नाही हिला कुठाय नक्की.
पाणीपुरी पण आहे रे इथं, पण तसले तोंड यायचं पुरी इथे.
दिसलं मामा, मला घोड्यावर दिसलं.
होय, कुठवर जायचं?
मोहोळातल्या बाजारातल्या आणि फिरायचं आहे.
मग तिकडं नाही काय, चला. बस झाली की आता किती हिंडताव, जिकडं बघल तिकडे काय आहे.
हाय का कसं नुसतं फिरून येऊ की. चला, कुठवर आहे तिथवर.
कुठवर जाते आता? असं असतंय का कुठं?
जेवण करायचं आपल्याला.
हा, बघ की. हो, इकडे बघ काय काय लटकिवले.
हो बया, काय काय आहे की बाबा.
हा, असं खाय जाय तो.
ए हाय.
हा का चिकन ही चिकन ही.
हाय. बाबा,
चिकन लॉलीपॉप ग.
बघा, साड्या सुद्धा खायते.
मग लोक सगळे चालले, आपण बी चाललो काय. परत हॉटेल ध्यानात राहिलं नाही कुठं आहे आपलं.
है ना?
घ्या बुड्डी कबाली एक एक घ्या एक.
थांब की, एक दोघीच एक.
दोघीत एक, दोघीत एक.
लय.
खायला काय तर हुडकू आता.
मग काय हुडका.
आता इथं दिसतंय बरं का व्हेज आणि नॉन व्हेज. बघू आता फॅमिली रेस्टॉरंट काय काय धोक्यानं दिसतं ना मला पुढचं. होय, हा चिकन लॉलीपॉप आहे. खुश आहे तिथं, खुश आहे. चिकन लॉलीपॉप आहे तिथं. चल. हो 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 हो, खाय हो हो, इथं बोर्डावर हो हो, खुश हो. हा हा, कसे हवा आहे. चला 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 चला. इथं जरा बहुतेक वाटतं गावतंय आपल्याला खाण्यासारखं काहीतरी.
खाण्यासारखं मग काय.
होय, बसून घेतो आता, ऑर्डर घेतो आणि दाखवतो काय काय घेतले काय काय नाही तर. होय, येऊन त्यांनी हॉटेलमध्ये केला काय बुड्डे का बालचा.
हा.
होय, कायला काय जेवण करा की हो.
काय हे बुसू बुसू जाते लगेच.
हॉटेलमध्ये येऊन असं खायला काय? हा हा, होय तुमच्या बघा जेवण जकासमध्ये रोटी नानकेट लावलेलं आहे याला.
आत्याला पण दी.
मस्त जेवण एक नंबर आहे का ताट घरच्यासारखं जेवण वाटते गड्यानो. अंडा हाय, भात हाय, रोटी, रस्सा, खाना दाबून. होय, म्हणलं थोडं थोडं घ्यावं पहिलं आणि मग जास्त मागवा. होय, मग काय शिल्लक राहाय नको.
मग काय.
चला, जेवलो का? मजबूत जेवलो ना? एक नंबर. पोट भरलं का?
एक नंबर. हा मग.
चांगलं होतं जेवण? हा.
साधं सुद्धा आपलं.
हा.
लय मसाला नव्हता, लय तिखट नव्हतं.
मग काय तर चांगलं होतं का?
चांगलं होतं.
चांगला होता.
हा चला मग, अजून धोका अजून आता तर घे म्हणून आधार पडला रे बाबा. मर्सिडीज बेंज आली गोव्या महाबळेश्वर मध्ये, तरी माणसं अजून काय लय गर्दी.
पप्पा, अंधार नाही पडला पण धुक्यामुळे अंधार दिसायलाय.
हा, मग काय तर घेतलं का सण फुटानं शेंगदाणं काय टिपरी टिपरी शेंगदाणा आहे हा घेतलं का?
मग काय.
आपलं.
घेतलं, चला. चला चला, बारीक बारीक स्नोफॉल चालू आहे, स्नोफॉल चालू आहे, स्नोफॉल चालू आहे, बारीक बारीक पाऊस चालू आहे.
स्नोफॉल म्हणते ती घ्यायला.
मग काय म्हणते ती. तर हे बघा आता धोकं घेऊन चाललंय आणि थोडा थोडा पाऊस चालू आहे.
पाऊस चालू आहे.
होय,
हं.
तर गाडीमध्ये बसून घ्या, आपण आता पुढच्या मार्गाला लागू, तिकडे तिकडे जाऊ कुठतरी. होय, लोकेशन बघूया. हॉटेल सोडू आता. बारीक बारीक पाऊस यायलाय काय ना काय. हा? हे बघा असलं झालंय खतरनाक इथं सगळं धुकं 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 झालंय, काय दिसेना. पूर्ण गाडी आली.
दुखं रे हे.
डेंजर खतरा.
हा?
धुक्याशिवाय बात नाही.
काय दिसेना पुढचं.
मग काय?
हा? एकदम असंच आहे बघा हे दिसायला, पण इकडं काय दिसेनाच काय पुढचं. कुठं जावं?
हिरवगार आहे ह्याच्यात मॅप मध्ये.
हा. चला इकडं जायचं आपल्याला आता. शिवाने कसली झाडं झुड पाहिजे बघ खतरनाक मध्ये हा.
डेंजर मध्ये.
हा?
आवाज कसला यायलाय बघा.
बारीक बारीक हा.
चुट चुट चुट.
कसं वाटतंय ग?
दुःख बी कळना आणि पाऊस बी कळना.
काहीच कळना.
माणसं बी दिसना आणि गाव बी दिसना.
सगळं धोका दिसायला लागलं. तर थांबलो जरा जात जात मध्ये, जरा दाखवा म्हणलं जरा झाडं झुडपं कसले ते काय ते होय. जरा फोटो बिटो काढावं म्हणलं जरा इथं होय.
गारवा तेवढा कमी झाला.
हा, खेळायला इथं नाही तसं, परत खेळा तिकडे गेलो अजून पुढं. आव. निसर्गरम्य वातावरण एकदम झकासमध्ये नाथ खोळा. जात जात म्हणलं जरा ह्यांना दाखवा जरा निसर्गरम्य वातावरण.
शांत वाटतंय, नुसतं शांत.
मग काय, निसर्गरम्य वातावरण, निसर्गरम्य, जिकडं बघल तिकडं चोहीकडे धुके धुके सगळे चोहीकडे होय. जाव वर वर डोंगराकडे जावा, डोंगराकडे जावा तुम्ही, तिथं सफरचंद आहे तिथं. खुशा तू का तसं टांगडीवर केली हा?
त्याला वाटलं पाऊस आहे, भिजते.
हे तशी घेत बघा महाबळेश्वर होय.
मग काय?
हा? तिथे सगळं पॉईंट आहे, तिकडे जायचं आपल्या सरळ मार्ग इकडे आता. पहिल्यांदा काय ते मोकळं बघायला भेटलं बघ, ऊन ऊन. हा, नाही तर सगळं धोकं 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 धोकं.